माझ्यासारख्या पाषाणाला देवत्व निर्माण करणारे समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज, आज ज्यांचा प्रगटीन प्रकटीकरण सोहळा संपन्न होत आहे ते संत शिरोमणी गजानन महाराज, ज्यांचे उत्तराधिकारी म्हणून आम्हाला भूषण आहे असे आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य यांचा जन्मोत्सव, भगवान प्रभू रामचंद्र वरद चिंतामणी गणराया या सर्व पट पीठदेवतांना शतशः दंडवत करतो. या व्यासपीठावर नागरी सन्मानाने अलंकृत केलेले कोकणचे सर्व भाग्यविधाते, विविध राजकीय पक्षांचे सन्माननीय पदाधिकारी, उच्च पदस्थ पदस्थ शासकीय निमशासकीय अधिकारी वर्ग, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या विचारांवर अतोनात प्रेम करणाऱ्या ईश्वरप्रेमी सज्जन हो. थोड्याच वेळापूर्वी कोकणच्या या भाग्यविधात्यांचा सन्मान झालेला आहे आणि आमच्या अंतःकरणामध्ये त्यांच्याबद्दल असणाऱ्या भावना मी या ठिकाणी बोलून दाखवणार आहे, संक्षिप्त बोलून दाखवणार आहे. मला ठाऊक आहे की पालखी सोहळ्याचा वेळ जवळ आलेला आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त कमीत कमी वेळ कसा घेता येईल याचा मी प्रयत्न करेन. या नागरी सत्काराचे पल्ले सन्माननीय ते म्हणजे उदयजी सामंत, रत्नागिरी विकासाचे उदय पर्व. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून युवकांचे प्रेरणास्थान, तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, क्रीडा अशा सर्व क्षेत्रात ज्यांनी कार्य केले. गेली वीस वर्ष रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघाचा लाडका लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांची ओळख आहे, जे दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस सलग आपल्या मतदारसंघामध्ये भरघोस अशा मताने विजयी होत आहेत. आमदार, राज्यमंत्री, पंचायत राज कमिटी अध्यक्ष, म्हाडा प्राधिकरण अध्यक्ष, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, उद्योगमंत्री आणि पुन्हा उद्योगमंत्री, दोनदा दोनदा उद्योगमंत्री झालेले आहेत. अशी अतिशय जबाबदारीची पदे भूषवत असताना ज्यांचे पाय जमिनीवर आहेत असे आमचे उदयजी, जे अत्यंत संयमी, मोजकं बोलणे परंतु दूरदर्शी विचार, खंबीर नेतृत्व अशी ज्यांचे जीवन वैशिष्ट्य आहेत ते आमचे उदयजी सामंतसाहेब आमच्या परिवारातले आहेत, आमच्या कुटुंबातील आहेत. श्री क्षेत्र गणपतीपुळे विकास, किल्ले रत्नदुर्ग येथील शिवसृष्टी असो, महाराष्ट्रातील सर्वात अधिक उंचीचा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असो, एकोणतीस फूट उंचीची विठ्ठल मूर्ती असो, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थानाचे नूतनीकरण असो, आरेवारे येथील झीप लाईन, गणपतीपुळे मालगुंड नेवरे येथील वॉटर स्पोर्ट असो, तारांगण असू दे, सायन्स सिटी असू दे, असे अनेक प्रकल्प उदयजी आपण उभारून पर्यटनासोबत स्वयंरोजगाराला संधी उपलब्ध करून देत आहात. रत्नागिरीला लवकरच लवकरच प्रवासी विमानतळ आपल्या प्रयत्नानं सुरू होत आहे. जनसामान्यांचा नेता अशी ज्यांची ओळख आहे असं आमचं लाडकं नेतृत्व राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या या तरुण वयामध्ये आपण एक कुशल नेतृत्व आणि कर्तृत्वाची ओळख निर्माण करून दिलेली आहात. तरुण, तडफदार, यशस्वी नेतृत्व म्हणून आपण आहातच. मला खात्री आहे, मला विश्वास आहे, अल्पावधीमध्ये राजकीय पटलावर आपण अजून एका प्रमुख नेत्याची भूमिका वटवल्याशिवाय राहणार नाही. एका मुख्य भूमिकेमध्ये पक्षाच्या आपण चमकाल असा माझा आशीर्वाद आहे आपल्याला. आपण ती भूमिका कुशलतेने राबवणार यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. तुमचा भविष्यकाळ अजूनही दैदिप्यमान होऊ दे आणि या रत्नपुरीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या माध्यमातून अजरामर हो असा मी आपल्याला या प्रसंगी आशीर्वाद देतोय. आपण या सत्कार समारंभासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आणि मी दुसऱ्या हिंदुत्ववादी नेत्याकडे वळतो. अत्यंत तरुण, उमदे हिंदुत्ववादी नेते म्हणून ज्यांनी अल्पावधीत आपली ओळख तयार केली असे आमचे नितेशजी राणे साहेब. काय हिंदुत्व आहे त्याची चुणूक आपण मगाच्या भाषणामध्ये ऐकलेली आहात. नितेशजी म्हणजे हिंदुत्वाची ज्वलंत, बुलंद, धगधगना धगधगणारी जणू काही तोपच म्हणा ना, कधी झुकणार नाही, कधी वाकणार नाही आणि हिंदुत्व प्राण गेला तरी सोडणार नाही, अशी ज्याने अत्यंत अल्पावधीत आपली ओळख स्वबळावर निर्माण केली आहे ते आमचे लाडके. हे सगळेजण मला माझ्या मुलासारखे आहेत, परंतु आज या कोकण पट्टीमध्ये किंवा कोकणामध्ये आमचं सगळ्यांचं एक भूषण आहे, मला अभिमान आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना सर्वांनाच आदरानं जी करत आहोत. आपला संप्रदायातील सर्वच भक्तगणांना माहिती आहे की आम्ही छोट्या अगदी तीन चार वर्षाच्या मुलाला सुद्धा अहो जाओ म्हणतो. तेव्हा नितेशजी, आम्हाला आपल्याबद्दल प्रचंड आदर आहे. तुम्ही युवकांचं प्रेरणास्थान आहात. जसं कानिफनाथ महाराजांनी अल्पावधीमध्ये आमच्या संप्रदायातील सर्व युवांना आपल्याकडे लोहचुंबकासारखं खेचून घेतलेलं आहे, तशा प्रकारे जिथे नितेशजी आहेत तिथे युवा आहे आणि तो युवा पेटलेला असतो, अनेक त्यांच्या कार्यक्रमातून दिसतो, तेव्हा त्याचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे. अत्यंत बिनधास्त परंतु तितकेच अभ्यासू व्यक्तिमत्व, तितकेच मनमिळाऊ. आम्हाला वाटतं संपूर्ण राणे कुटुंबाला कदाचित भगवंताने हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, अस्मितेसाठी या भूतलावर पाठवलेले असावं. महाराष्ट्राचे उज्जवान ऊर्जावान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नितेशजी आपल्याला कोकणाच्या विकासाला चालना देण्यासाठी मत्स्य व्यवसाय व बंदरे असं अतिमहत्त्वाचं खातं दिलेलं आहे आणि तुमचा गौरव केलेला आहे. नितेश राणे साहेबांनी आपल्या खात्याचा पदभार स्वीकारल्यापासून आपल्या कार्याची छाप दाखवायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यातील इथे उपस्थित असणाऱ्या सर्व भाविकांना मला काय म्हणायचं आहे ते सांगण्याची काही गरज नाही आहे.
त्यांचे खंबीर नेतृत्वाची चुणूक, त्यांचा करारी बाणा, कर्तव्यनिष्ठ आणि यशस्वीता हे त्यांच्या गुणवैशिष्ट्यातून समाजमनाला दिसून येत आहे. ते आपल्या कर्तृत्वाने या देशामध्ये या परशुराम भूमीचे एक खंबीर नेतृत्व म्हणून उदयास निश्चित येणार आहे. धर्माचे रक्षण करणाऱ्यांच्या मागे देवदेवता आणि साधू संत यांचे आशीर्वाद असतात हे वेगळे सांगायची आवश्यकता नाही. आमचे योगेशजी कदम, ज्यांना मुळातच समृद्ध असा राजकीय वारसा प्राप्त झालेला आहे. आमचे स्नेही आमदार रामदासभाई कदम यांचे ते चिरंजीव आहेत, ज्यांच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबातही हिंदुत्व हार्मोन्स रूपाने जन्म घेते अशा रामदासभाई कदमांचे योगेश दादा हे सुपुत्र आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तो याकरता कारण त्यांनी अल्पावधीमध्ये आपले नेतृत्व सिद्ध केलेले आहे. ते प्रथमच आमदार झाले आणि गृह खात्याचा कारभार तसे ग्रामविकास, महसूल, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, अन्न पाव औषध प्रशासन अशा अनेक खात्यांचे ते आज मंत्री आहेत. जनमानसात आणि मतदारसंघात अत्यंत मनमिळाऊ अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. ते तरुणांपासून आबालवृद्धांपर्यंत, शिवसेनेच्या जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्यांपासून अगदी आजच्या उदयोन्मुख कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांना जिंकून घेण्यात यशस्वी ठरलेले आहेत. साधारणतः तरुण नेतृत्वाला जुने नेतृत्व सहजासहजी स्वीकारत नाही. वैचारिक तफावतीमुळे आणि कार्यपद्धतीमुळे जुने जाणते दूर राहण्यात पसंत करतात. पण योगेशजी, तुम्ही काय जादू केलीत माहीत नाही, परंतु सर्व स्तरातील लोकांचे प्रेम तुम्ही जिंकून घेतलेले आहात. इलेक्शनच्या पूर्वी आपण आमचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी नाणीजधाम येथे आलो होतो, आले होतात. त्यावेळी दहा पंधरा मिनटं आपली दोघांची बातचीत झाली आणि त्यावेळी आम्ही आपल्याला सांगितलं की तुम्हाला भविष्यकाळ अत्यंत यशस्वीतेकडे घेऊन जाणार, कारण तुमच्यातील सालस आणि मनमिळाऊ, दूरदृष्टी आणि प्लॅनिंग हे ज्यावेळी पाहिलं, ऐकलं आणि त्यामुळे आमची नक्कीच खात्री झालेली आहे की आपण नक्कीच एक उज्ज्वल नेतृत्व म्हणून भविष्यामध्ये पुढे येणार आहात. या व्यासपीठावर वयाने ज्येष्ठ असणारे आमचं ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे, उत्कृष्ट संसदपटू, आपण मगाशी त्यांच्या भाषणातून त्यांचं वक्तृत्व पाहिलेलं आहे, जाणलेलं आहात, ते आमचे आदरणीय भास्करराव जाधव, माजी नगरविकास, वन, बंदर, क्रीडा, संसदीय कामकाज, युवा, मत्स्य व्यवसाय, कायदा अशी अनेक खात्यांचा कारभार सांभाळणारे, गुहागर मतदारसंघाचे भाग्यविधाते अशी ज्यांची ओळख आहे, ते आमचे भास्करराव महाराष्ट्राचे एक बुलंद गरजणारी तोफ आहे. अत्यंत आक्रम आक्रमतेने विधानसभेत प्रश्न मांडताना आणि खाजगी जीवनात हळूवार, अत्यंत प्रेमळ, कनवाळू भास्करराव, ही दोन रूपं भास्करराव तुम्हीच वटवू शकता. कोकणच्या भूमीतील हे रत्न संधी मिळतात आपल्या कर्तृत्वाची छाप उमटवल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे नभमंडळात अत्यंत तेजस्वितेने भास्कर तळपतो, तसाच आमचा भास्कर आपल्या कार्याने सदैव तळप तळपत राहो अशी आम्ही सदिच्छा देतो. त्यानंतर नागरी सत्कार स्वीकारलेले माझ्या सगळ्यात जवळचे आणि हक्कानं आम्ही ज्यांच्याकडे मागतो ते राजापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किरणजी सामंत साहेब. किरण सामंतांचा स्वभाव हा अत्यंत मनमिळाऊ आहे. किरण सामंतांनी शब्द दिला, मी तुझे काम करतो, तर त्यांच्या पाठीमागे परत लागावं लागत नाही, हा त्यांचा लौकिक आहे. ते दिलेला शब्द पूर्ण करणार, करणार आणि करणारच. प प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून कामे कशी करून घ्यावीत हे किरण सामंतांकडून शिकण्याजोगे आहेत. इथे आपला जो हायवे चाललेला आहे तिथे आपल्याला सर्व्हिस रोड दिला आहे, माननीय गडकरीजींनी, नितीनजी गडकरींनी सर्व्हिस रोड दिलेला आहे आणि तो साडेसात मीटरचा झाला. आणि किरण भैयांना आम्ही सांगितलं की तो आपल्याला नऊ मीटरचा होणं आवश्यक आहे, कारण ही डोंगर उताराची जमीन आहे. दर दोन महिन्यानं लाखोंच्या संख्येनं भक्तगण या ठिकाणी उपस्थित राहतात आणि त्यामुळे ही जी झालेली चूक आहे ती दुरुस्त झाली पाहिजे आणि आपला रस्ता नऊ मीटर सर्व्हिस रोड झाला पाहिजे.
किरण भैयांनी तिथेच त्या अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि सांगितलं हा साडेसात मीटरचा रस्ता नऊ मीटरचा झाला पाहिजे. तुम्ही जो साडेसात मीटरचा रस्ता तर जे गटर केलेलं आहे ते आता काढून टाकायचं आहे. त्याच्यासाठी मी उदयजी सामंतांना विनंती करेन आणि डी पी टी सीच्या फंडातून तो खर्च देऊ, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराजांच्या भक्तगणांची गैरसोय होता कामा नये. आणि वैशिष्ट्य आपला नऊ मीटरचा जो रस्ता आहे तो सर्व्हिस रोड नऊ मीटरचा होत आहे. किरण सामंत म्हणजे शब्द आणि शब्द म्हणजे किरण सामंत असं हे समीकरण आहे. आपल्याला सर्वांना आता रायगडचे मोरे उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की आमचा पाण्याचा प्रश्न आहे, कारण इथे आपल्या आश्रमाला पाण्याचं फार दुर्भिक्ष आहे आणि एप्रिलनंतर हा आश्रम बंद करून ठेवावा लागतो. त्यामुळे कोकणाचं प्रचंड नुकसान होतं, उद्योगधंद्यांचं नुकसान होतं आणि आम्हाला दुसऱ्या आश्रमावर जावं लागतं, कारण इथे पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे. आणि एप्रिल मे महिन्यामध्ये इथे बरेच पर्यटक येत असतात, भक्तगण येतच असतात, पण पर्यटक येत असतात कारण इथे सगळ्या सुविधा विनामूल्य असल्यामुळे राहण्याची मुबलक सोय आहे, जेवण खाण्याची मुबलक सोय आहे, फुकट सोय आहे, ह्या सगळ्या सोयीसुविधा असल्यामुळे इथे एप्रिल मे महिन्यामध्ये जास्त पर्यटक आणि भाविक यांची रेलचेल चालू असते आणि आपल्याला आश्रम बंद करून ठेवावा लागतो पाण्यामुळे. तर दोन्ही बंधुराजांनी शब्द दिलेला आहे आणि मगाशी जे मोरे आपण बोललात ते सामंत साहेबांनी शब्द दिलेला आहे. जमिनीचा थोडंसं डिस्प्यूट आहे, परंतु ते आपल्या लेवलला सांभाळतायत आणि त्यांनी शब्द दिलेला आहे आपल्याला पुढच्या वर्षी या वर्षासारखं बाहेर जावं लागणार नाही आणि आपला पाण्याचा प्रश्न जो आहे तो नक्की सुटणार आहे. माननीय मंत्री संजयजी राठोड यांनी या धरणाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी फंड दिलेला आहे. आता दोन्ही बंधुराजांनी जबाबदारी घेतलेली आहे, तर हा प्रश्न लवकरात लवकर मार्गस्थ होईल असे खात्री आहे. आदरणीय किरण सामंत यांचे समाजासाठी असलेले सेवा कार्य, कार्य करण्याची पद्धत, स्पष्ट स्वभाव, त्यांच्या स्वभावाचं एक वैशिष्ट्य आहे, एखादं काम त्यांना करायचं नसेल किंवा होणार नसेल ते स्पष्ट सांगणार. मग मी महाराज असलो तरीही सांगणार, महाराज हे काम होणार नाही, असं स्पष्ट सांगपणे काम सांगणारी व्यक्ती म्हणजे किरण सामंत आहेत. एक उदयोन्मुख लोकनेता होण्याची ती सुचिन्ह आहेत. आमचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव असतो, कारण या सामंत फॅमिलींचे आमच्याशी अत्यंत घरोब्याचे संबंध आहेत.
याच्या पुढचे या नागरी सत्काराचे सन्माननीय निकम साहेब, कोकणचे भाग्यविधाते कैलासवासी खासदार गोविंदजी निकम साहेब यांचे सुपुत्र आदरणीय आमदार शेखरजी निकम साहेब, चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर साहेब यांचा त्यांच्या लहानपणापासून आपल्या पीठाशी आणि आमच्याशी संबंध आलेला आहे. आम्ही त्यांच्या घरी तीन चार वेळा भोजनही करून आलेलो आहोत. त्यांची सह्याद्री शिक्षण संस्था रत्नागिरी जिल्ह्यातील आज होतकरू तरुणांना एक दिशादर्शक पथाकडे घेऊन जात आहे. आज अनेक तरुण तरुणी त्यांच्या या शिक्षण संस्थेमुळे वेगळ्या क्षेत्रात शिकून स्वतःच्या पायावर उभे आहेत. याचं श्रेय त्यांचे पूज्य पिताश्री आणि शेखर साहेब तुम्हाला जाते. बाबांनी लावलेले एवलेसे रोपटे तुम्ही आज वटवृक्षाप्रमाणे रूपांतरित केलेले आहात. अत्यंत मनमिळाऊ, समाजभिमुख, लोकप्रिय म्हणून जनमानसामध्ये तुमची ओळख आहे. यामुळेच यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांमध्ये किती रुजलेले आहात ते दाखवून दिलेत. तुमच्या पाठीमागे आईबाबांचे आशीर्वाद आणि आमचे आशीर्वाद सदैव असतील. आपण असेच पुढे चालत राहा. यानंतर या व्यासपीठावर ज्यांचे आणि आमचे अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत ते आमचे उल्हासजी घोसाळकर साहेब. जणू मागच्या जन्माचे काहीतरी ऋणानुबंधच घेऊन आलेले आहोत की काय असे सतत मनाला जाणवत राहते. अशी ओळख आमच्या अंतःकरणामध्ये करणारे माननीय उल्हासजी घोसाळकर साहेब, आपण लोकशाहीतील चौथा चौथ्या स्तंभाचे कार्य अविरतपणे अत्यंत निष्ठेने तितकेच प्रामाणिकतेने पार पाडत आहात. प्रसंगाच्या वेळी आपण आपला स्वाभिमानी बाणा कधी सोडला नाही. आपण बहुधा मागच्या जन्मी जरूर रत्नपारखी असाल, कारण आपल्याला माणसांमधली रत्न आपसुकच कळून येतात. तुम्ही आपल्या विचाराशी ठाम राहता. कोणी किती आघात करो परंतु कोलमडून जाणे हा आपला स्वभावच नाही. मध्यंतरी स्पर्धात्मक स्थितीमुळे अनेक आव्हाने तुमच्यापुढे उभी राहिली. आर्थिक खाईत सर्वजण ढकलले गेलेत, त्यातून तुम्ही कसे बरे सुटणार? परंतु तुम्ही कधी परिस्थितीशी हातमिळवणी केली नाही. अन्यायाला वाचा फोडायचे काम सोडले नाहीत. कुणाच्याही दबावाला भीक न घालणे आणि आपल्या धारदार अणकुचीदार लेखणीने बड्या बड्यांना अत्यंत चतुराईने जागेवर आणता. तुम्हाला परशुराम भूमीबद्दल प्रचंड स्वाभिमान आहे. आपल्या कोकणाचा वारसा दूरवर पोचवण्याचे काम आपण आपल्या अत्यंत लोकप्रिय अशा प्रतितयश दैनिक रत्नागिरी टाइम्समधून करत आहात. आपली लेखणी अशीच तेजस्वी आचंद्र दिवाकर चालत राहो असा आशीर्वाद मी आपल्याला सदैव देईन. आम्ही या धर्मपीठानं या कोकणाच्या भाग्यविधात्यांना विनंती केली की आपलं जे कार्य आहे ते जनसामान्यांपर्यंत पोचावं.
आणि याकरता आग्रहानं आपल्याला निमंत्रण दिलं. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, आम्ही कुंभमेळ्यामध्ये होतो आणि त्यामुळे परवांच्या दिवशी आलो आणि फक्त परवांच्या दिवशी प्रत्येकाला फोन केला की तुम्ही आलं पाहिजे. प्रत्येकाची व्यस्त दिनचर्या होती, पण कुणीही असं म्हटलं नाही की महाराज मला जमणार नाही. हे जे तुमचं प्रेम या पीठावर आहे, अशाच प्रकारचं प्रेम सदैव राहू दे. आई भवानी जगदंबा आणि गजानन महाराज, काडसिद्धेश्वर महाराज, भगवान प्रभू रामचंद्र, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य यांचे आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतील. आणि आपण जो कोकणाचा नवे नवे महाराष्ट्राचा जो वसा घेतलेला तो नुसता महाराष्ट्राचा नाही तर देशाचं नेतृत्व करणारी तुमच्यामध्ये नेतृत्व तयार होत असा आम्ही आशीर्वाद देतोय आणि आम्ही आमच्या वाणीला विराम देतोय. श्री गुरुदेव.